आपल्या शेतीचं उत्पादन वाढलं पाहिजे म्हणून शेतकरी सतत प्रयत्नशील असतात. यामध्ये त्यांना सल्ले दिला जातात, पिकाची वाढ कमी असेल तर हे संप्रेरक वापरा, पिकांची वाढ अतिरिक्त होत असेल तर वाढरोधक वापरा. त्यामुळं बाजारात असलेले वाढरोधक, ज्याला आपण plant growth regulator म्हणतो किंवा संप्रेरक जे आहेत, यामुळं शेतकऱ्यांचं पीक होत्याचं नव्हतं होऊ शकतं. शेतकऱ्यांचा विनाकारणचा उत्पादन खर्च सुद्धा वाढतो आहे, आमदनी अठ्ठन्नी खर्चा रुपया होतो आहे. हे खूप घातक आहे आणि मोठी धोक्याची घंटा आहे. यावरच आपण पुढच्या काही मिनिटांमध्ये बोलणार आहोत. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आता सध्या जर आपण विचार केला तर सोयाबीन पिकासाठी संप्रेरके किंवा हे जे वाढरोधके याची शिफारस तशी पाहिली तर विद्यापीठांनी केलेलीच नाहीये. गेल्या 4-5 वर्षापासून हे संप्रेरके आणि वाढरोधके आपल्याकडे आलेले आहेत. वेगवेगळ्या कंपन्यांनी पॅक करून त्यांचे प्रोडक्ट बाजारामध्ये आणलेले आहेत. आपल्याला माहिती आहे की मोठमोठ्या सिंजेंटा सारख्या कंपनीनं कल्टर आणलं, त्यानंतर सुमिटोमो सारख्या कंपनीनं पॅक्लॅब्युट्राझोल घटक असलेलं ताबोली आणलं आणि त्या कल्टरमध्ये सुद्धा पॅक्लॅब्युट्राझोल हाच घटक आहे. तर याच्यामुळं काय होतं तर अतिरिक्त पिकाची वाढ होत असेल आणि पिकाची अवस्था 30 ते 40 दिवसाची असेल तर त्या टायमाला तुम्ही 2 ते 3 मिली प्रति 14 ते 15 लिटर पाण्याला हे स्प्रे करणं गरजेचं असतं. परंतु शेतकऱ्यांना चुकीचे सल्ले दिले जातात आणि आपल्या शेतकऱ्याची एक सवय आहे की आळीचं औषध 30 मिली सांगितलं की 40 मिली टाकायचं म्हणजे आळी मरते. परंतु त्याच ठिकाणी हे जे पॅक्लॅब्युट्राझोल असेल किंवा तुमचं लिहोसिन चमत्कार ज्याच्यामध्ये मॅपेकॉट क्लोराईड असतं, हे जे वाढरोधक आहे याचा वापर जर तुम्ही अतिरिक्त काही ml जर केला अतिरिक्त तर तुमचं पीक होत्याचं नव्हतं होऊ शकतं. थोडक्यात हे काय करतं तर तुमच्या पिकाची बायोकेमिकल जी प्रोसेस असतं ती प्रोसेसमध्ये डिस्टर्ब करतं. डिस्टर्ब केल्यानंतर तुमचं सायटोकायनिन असेल, ऑक्झिन असेल, तुमचं त्याच्यानंतर आपलं काय म्हणतात त्याला जिब्रेलिक ऍसिड असेल तर याचं प्रमाण कमी होतं. AB असेल, इथिलिन असेल याचं प्रमाण वाढतं. त्यामुळं प्रकाश संश्लेषण क्रिया असेल ती मंदावते. त्यामुळं पिकाचे पानं पिवळी पडणं, पिकं जरगट होणं, खडबडीत पानं होणं अशा पद्धतीचे प्रकार या गोष्टीमुळे व्हायला लागतात. त्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्या, तुमचं बुरशीनाशक, कीटकनाशक, विद्राव्य खत याचा वापर कमी जास्त झाला तर काहीच होत नाही, परंतु वाढ करायचे संप्रेरक आणि वाढ थांबवायचे वाढरोधक याचा वापर तुम्हाला सल्ला घेऊनच केला गेला पाहिजे. माझ्या एका मित्रानं मला कल्टर दिलं होतं, ते सिंजेंटा कंपनीमध्ये काम करतोय आणि मग मी तुरीवर वेगवेगळे एक्सपेरिमेंट केले, प्रत्येक फवारणीमध्ये थोडं थोडं टाकत गेलो. मला असं वाटलं की तुरीला भरपूर बहार लागतात, तुरीला भरपूर सेटिंग होईल, भरपूर डिशा लागतील किंवा ती हे काय करतात एकंदर पॅक्लॅब्युट्राझोल काम काय करतं तर हे काम असं करतं की व्हेजिटेटिव्ह ग्रोथ थांबवतं आणि रिप्रोडक्टिव्ह ग्रोथ सुरू करतं. मला तशा पद्धतीने, कारण की मी ॲग्रिकल्चर झालेला असलो तरी नौका होतो 2 वर्षापूर्वी, त्याच्यामुळे झालं काय माहिती का, ज्या क्षेत्रामध्ये 8 ते 9 क्विंटल मला तूर होणार होती त्या क्षेत्रामध्ये 4 क्विंटल सुद्धा तूर झाली नाही, कारण तिची सेटिंगच बिघडली, त्या झाडाला सुचलंच नाही. मी फुलं आणू, त्याचं कळ्यां त्याचं त्याच्यामध्ये फुलांचं कळ्यांचं फुलांमध्ये शेंगांमध्ये रूपांतर करू का काय करू, हे काहीच त्या झाडाला सुचलं नाही. एकंदर ते सोंगेपर्यंत हिरवच राहिलं. त्याच्यामुळं याचा वापर योग्य सल्ला घेऊन करणं गरजेचं आहे. सोयाबीन पीक असेल तर या सोयाबीन पिकासाठी याचा वापर तुम्ही टाळला तर हरकत नाही. अतिरिक्त खूप जास्त वाढ झाली आहे तर त्या ठिकाणी वाढरोधकाचा वापर करा, परंतु वाढ थोडीफार जास्त झाली आहे काय हरकत नाही, काय होत नाही त्याला. आणि वाढ कशामुळे होतो हे लक्षात घ्या ना. दोन ओळीतल्या मधातलं अंतर जर कमी असेल आणि सोयाबीन जर दाट पेरली असेल तर तिला सूर्यप्रकाश हा फक्त वरतून मिळतो, कारण की साईडला तिचे सगळे ब्रांचिंग असतात. त्याच्यामुळं जिकडून सूर्यप्रकाश मिळतो तिकडं सोयाबीनचं पीक झेपावतं, परिणामी खोडाचा आणि त्या झाडाचा विकास होत नाही आणि मग ते थोडा जर पाऊस पडला तर खाली लोळण घेतं. त्यामुळं सोयाबीन पीक जर फुटवे करणारा असेल तर त्याला दोन ओळीच्या मधातलं अंतर, दोन झाडाच्या मधातलं अंतर हे व्यवस्थित ठेवणं गरजेचं असतं. त्यामुळे आपल्याला वाढ कंट्रोल ठेवता येईल. दाटगरगट सोयाबीन पेरायची, मरणाची वाढ होती आणि त्याच्यानंतर वाढ रोधकाचा वापर करायचा, विनाकारण खर्चानं डुबायचं, हे बरोबर नाही. त्यामुळे हे पक्का लक्षामध्ये ठेवा, तुम्हाला संप्रेरक अर्थात जिब्रेलिक ऍसिड असेल, सायटोकायनिन असेल किंवा हे जे 6BA वगैरे असतील तर याचा सल्ला घेऊन वापर करा. दुसरं म्हणजे वाढरोधक जे आहेत त्याचा सुद्धा सल्ला घेऊन वापर करा. वाढरोधकाचा वापर आपण कधी करावा, 30 ते 40 दिवसाच्या अवस्थेमध्ये सोयाबीन असेल, फुलांच्या आधीची नेमकीच अवस्था असेल, अशा याच्यामध्ये अतिरिक्त वाढ झालेली असेल तर प्रति 12 ते 15 लिटर पाण्याला 2 ते 3 मिली इतकंच तुम्हाला वाढरोधक म्हणजे ते ताबोली किंवा कल्टर त्याचा वापर करायचा आहे. आणि जर याच्या व्यतिरिक्त तुमचं सोयाबीन हे चांगलं आलेलं असेल, नैसर्गिक वाढ त्याची चांगली असेल, फुटवा व्यवस्थित असेल, वाढ व्यवस्थित असेल तर कंपन्यांच्या प्रचारामध्ये विनाकारण बळी पडू नका, स्वतःचा खर्च वाढू नका. उत्पादन खर्च आपला खूप वाढतोय आणि सोयाबीन पिकावर इतका खर्च करावा इतका त्याला भाव मिळत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांनी ही काळजी घेतली पाहिजे. सदर व्हिडिओतील बहुतांश माहिती डॉक्टर अनंत इंगळे सर जे की कृषी मार्गदर्शक आहेत, विदर्भ ॲग्रिकल्चर फाउंडेशन नावाचं त्यांचं फेसबुक page आहे, त्यांच्या फेसबुकच्या वॉलवरून घेण्यात आलेली तुम्हाला ते स्क्रीनवर दिसतं आहे. आणि यातली काही माहिती माझ्या स्वानुभवातून, माझ्या सोप्या सांगण्याच्या स्वभावातून मी त्या ठिकाणी सांगितलेली आहे. शेतकऱ्यांनाही कशी वाटली कमेंट्स करून सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. त्याचबरोबर आपलं फेसबुकचं page सुद्धा तुम्हाला स्क्रीनवर दिसतंय, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, त्या ठिकाणी आपलं फेसबुकचं page सुद्धा फॉलो करा. धन्यवाद.